1830 ते 1850चं मुंबईचं दशक. शहर वाढत होतं, पण सुविधा नव्हत्या. रस्ते अरुंद, पाणी टंचाई कायम, रोगराईने लोक हैराण झालेले. सगळं दिसत होतं, पण उपाय कुणीच शोधत नव्हतं. आणि मग नाना पुढे आले. त्यांच्या प्रयत्नांनी मुंबईच्या नगर रचनेत पहिल्यांदाच शिस्त आली. 1833 साली त्यांनी म्युनिसिपल कमिटी स्थापन करण्यात पुढाकार घेतला. हीच पुढे मुंबई महानगरपालिकेची पायाभरणी ठरली. या समितीचा उद्देश असा की शहरात स्वच्छता, रस्ते, पाणी पुरवठा आणि आरोग्य व्यवस्था सुधारण्याचं नियोजन करणं. त्या काळात शहराला स्वच्छ पाणी मिळणं ही एक मोठी समस्या होती. तेव्हा नाना शंकरशेठ यांनी व्हिरा नाईक वॉटर प्रोजेक्ट आणि नंतर वॉकहार्ट बंधारा उभारण्यासाठी निधी दिला. यामुळे पहिल्यांदाच मुंबईत नियमित पाणी पुरवठा सुरू झाला. नानांनी दाखवून दिलं की सार्वजनिक काम म्हणजे फक्त दगडविटांचं बांधकाम नव्हे, ते समाजाला नवी दिशा देणारं काम असतं. त्याच काळात त्यांनी शहरातील वाहतुकीसाठी नवे पूल आणि रस्ते उभारले. थाना क्रीक ब्रिज, माहीम कॉजवे आणि भायखळा ते गिरगाव रस्ता यांच्या पुढाकारातूनच त्या ठिकाणी उभारला गेला. नानांचं प्रत्येक काम एक संदेश देत गेलं. स्वतःपुरतं जगणं म्हणजे जीवन नाही, तर समाजासाठी काहीतरी उभा करणं हाच खरा धर्म आणि हीच खरी सेवा, असं ते म्हणायचे. 31 जुलै 1865 रोजी मुंबईत त्यांनी अखेरचा श्वास घेतला, पण त्यांचा प्रभाव आजही जिवंत आहे असं आपल्याला दिसून येतं.